ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, तामस धृती भाग 1. ओव्या आहेत 749 ते 755 आणि गीतेचा श्लोक आहे 35वा. ज्ञानदेव तामस धृतीची लक्षणे उदाहरणाने स्पष्ट करत आहेत. श्लोक 35वा. यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च न विमुंचति दुर्मेधा धृतिः सा पार्थ तामसी.
जिच्या योगाने निद्रा, भय, शोक, असंतोष आणि मद ही दुर्बुद्धी मनुष्य सोडत नाही, तिला तामसी धैर्य असे म्हणतात.
तरी सर्वाधमे गुणे जयाचे का रूपा येणे कोळसा काळेपणे घडला जैसा.
तर कोळसा हा काळेपणाचाच बनलेला आहे, त्याप्रमाणे ज्या तामसी धैर्याने सर्वात नीच जो तमोगुण त्या गुणाने रूपाला येणे असते.
अहो प्राकृत आणि हीनू तयाही की गुणत्वाचा मानू तरी न म्हणिजे पुण्यजनू राक्षसू काही.
अहो, जो तमोगुण साधारण आहे आणि नीच आहे त्याला देखील गुणपणाची पदवी कशी? तर राक्षस हे दुष्ट पापी असून देखील त्यास पुण्यजन असे नाव नाही का?
पै ग्रहा माझी इंगळू तया ते म्हणिजे मंगळू तैसा तमी धसाळू गुणशब्दुहा.
नवग्रहामध्ये जो विस्तव म्हणजे विस्तवासारखा आहे त्याला मंगळ म्हणजे कल्याण करणारा म्हणतात. त्याप्रमाणे तमोगुणाच्या ठिकाणी गुण हा शब्द अविचारी म्हणजे अविचाराने लावलेला आहे.
जे सर्व दोषांचा वसवटा तमची कामउनी सुभटा उभारीला अंगवठा जया नराचा.
हे चांगल्या योद्ध्या अर्जुना, सर्व दोषांचे आश्रयस्थान जो तमोगुण तो कमावून ज्या पुरुषाचे शरीर उभारले आहे म्हणजे तयार झालेले आहे,
तो आळसू सुनी असे काखे म्हणून निद्रे कही न मुके पापे पोषिता दुःखे न सांडिजे जेवी.
ज्याप्रमाणे पापे पोशिली असता म्हणजे एकसारखे पापेच करीत गेले असता त्या पाप करणाऱ्याला दुःख कधीच सोडत नाही. त्याप्रमाणे तो तमोगुणी पुरुष आळस खाकेत बाळगून असतो म्हणजे निद्रा त्याला कधी सोडत नाही.
आणि देहधनाची या आवडी सदा भय तया ते न सांडी विसंपू न सके धोंडी काठिण्य जैसी.
आणि ज्याप्रमाणे धोंड्याला कठीणपणा सोडणे शक्य नाही त्याप्रमाणे देहाच्या व धनाच्या प्रेमामुळे त्याला भय केव्हाच सोडत नाही.
आणि पदार्थ जाती स्नेहो बांधे म्हणती तो शोके ठावो केला न शके पाप जावो कृतघ्नवनी जैसे.
आणि ज्याप्रमाणे कृतघ्न पुरुषापासून पाप जाऊ शकत नाही त्याप्रमाणे तो तामसी पुरुष सर्व पदार्थांच्या ठिकाणी स्नेह जोडून ठेवतो, म्हणून शोकाने त्यास आपले घर केलेले असते. शोक त्याच्यापासून जाऊ शकत नाही.
भगवंत तामसी धृतीचे वर्णन करताना म्हणतात की दुर्बुद्ध मनुष्य ज्या धृतीमुळे झोप, भय, शोक, दुःख व गर्व सोडत नाही त्या धृतीला तामसी धृती असं म्हणतात. भगवंतांनी कर्म, बुद्धी, धृती वगैरेंचे जे त्रिविध प्रकारचे वर्णन केले आहे ते वास्तविक त्यांचे वर्णन नसून कर्त्याचेच गुणविशेष आहेत. कर्ताच कर्म बुद्धीने व धारणा शक्तीने करत असतो. बुद्धीचा व धृतीचा उपयोग कसा करायचा ते कर्त्यावर अवलंबून असतं. मनुष्य हाताने दानादी पुण्यकर्मही करू शकतो अथवा चोरीमारीही करू शकतो, पायांनी तीर्थक्षेत्री जाऊ शकतो अथवा लाथही मारू शकतो. पण म्हणून हात पाय यांचे सात्विक, राजस व तामस असे भेद असू शकत नाहीत. त्यामुळे भगवंतांचा हे भेद दर्शवण्याचा उद्देश हा आहे की बुद्धीचा अथवा धृतीचा कोणत्या कार्यासाठी उपयोग करावा व कोणत्या कारणासाठी उपयोग करू नये. तामसी धृती ही त्याज्यच असल्यामुळे ज्ञानदेव त्या अनुरोधाने या श्लोकाचे विस्तारानं स्पष्टीकरण करतात. सुरुवातीला त्याने तमाला गुण म्हणणेही कसे अयोग्य आहे ते सांगितले आहे. सर्व वाईट गुणांनी युक्त तो तमोगुण. ज्ञानदेव त्याला कोळशाची उपमा देतात. कोळसा काळेपणानेच युक्त असतो. तो आपला रंग कधी पालटणार नाही व त्याच्या संगतीत जे जे येईल त्यालाही आपल्या काळेपणाने माखून टाकतो. तसा तमोगुण स्वतः वाईटच आहे व त्याची संगत करणाराही वाईट मनुष्य म्हणून प्रसिद्ध होतो. कारण तमोगुण कोळशाप्रमाणे अधम गुणांनी सजलेला आहे. व्यवहारात गुण हा शब्द चांगले गुण अंगी असणे या दृष्टीने वापरला जातो. मग तमोगुणाला गुण का म्हणायचं? ज्ञानदेव सांगतात की गुण हे त्याचं केवळ नाव आहे. एखाद्या राक्षसाचे नाव पुण्यजन असते, पण त्यावरून तो काही पुण्यात्मा ठरत नाही. नवग्रहांमध्ये मंगळ नावाचा एक ग्रह आहे, पण तो पापग्रह आहे. त्याचे कार्य अमंगलच असतं. तसेच तमोगुणाला गुण ही संज्ञा उगीच दिली गेलेली आहे. तमोगुणाचे गुण हे नाव व्यर्थ कसं आहे ते सांगितल्यावर ज्ञानदेव भगवंतांनी श्लोकात सांगितलेले तामसी धृतीचे सर्व दोष त्यांच्या कारणांसह निर्देश करून स्पष्ट करतात. स्वप्न. श्लोकात स्वप्न हा शब्द निद्रेसाठी आलेला आहे. तामसी धृती असणारा मनुष्य आपले आयुष्य निद्रेतच घालवतो, कारण त्याला आळसानं घेरलेलं असतं. उठून काही काम करावं असं त्याला वाटतच नाही. तेव्हा आळस हे निद्रेचे कारण आहे. एखादे कार्य करायचे आहे असे ठरवले तर मनुष्य निद्रा सोडून ते कार्य करण्याच्या उद्योगाला लागतो. पण ज्याप्रमाणे पाप करणाऱ्याला दुःखे सोडत नाहीत त्याप्रमाणे आळशी मनुष्याला निद्रा सोडत नाही. भय. तामसी धृतीच्या ठिकाणी असणाऱ्या भय या दोषाचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव त्याचे कारण सांगतात की देह व धनाच्या आसक्तीमुळे मनुष्याला भय घेरून राहतं. देहासक्तीमुळे देहाला ज्यापासून सुख होईल अशा गोष्टी प्राप्त करण्याचा मनुष्याचा प्रयत्न असतो. त्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी धन पाहिजे, म्हणून धनाचीही त्याला आसक्ती असते. तसेच सुखदायक गोष्टी मिळतील का व मिळालेल्या आपल्याकडेच टिकून राहतील का
याविषयी तो भीती बाळगतो. कठीणपणा हा जसा दगडाच्या अंगभूत असतो तशी भीती तामसी धृतीच्या अंगी असते. शोक. नंतर ज्ञानदेव शोक या तामसी धृतीच्या लक्षणाचं स्पष्टीकरण करतात. शोकाचं कारण काय? तर सर्व पदार्थ मात्रांविषयीचा स्नेह, त्या पदार्थांचा वियोग होईल अशी भीती व प्रत्यक्ष वियोग झाला की त्याबद्दल दुःख यांनी तो मनुष्य घेरलेला असतो. कारण आसक्ती ही दुःखाला कारणीभूत होत असते. पुढे भगवंतांनी असंतोष आणि मद ही दोन तामसी धृतीची लक्षणे सांगितलेली आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.